चला तर तुम्हाला डोंगर दाखवते मी. डोंगरला आहे सीताफळ. काही सीताफळाचं झाड नाही, ते सीताफळ टिपून ठेवलेलं होतं. ते सीताफळ पिकलं काय की गेले घेऊन. अजून एक सीताफळ आहे ते. हो काही सीताफळ. कोण आहे कोण आहे गेले की मी गद्या. हे सीताफळ बघ बरं पिकले का सर? हे येत आहे. निवडलंय का बघ, निवडलंय का? कसं कसं शिरायचं नसतं रे तसं येडं. हे तर निवडलं का बघ नुसते ते.
हे
हो निवडलं का? त्याच्या पलीकडे एक आहे तिकडे, ते पलीकडे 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 ते ते हं तोडलंच बी बघ ना.
निवळ
असलं असतं निवडलेलं सीताफळ. आणि तू येडे नाही आलास आणि इकडं कशाला आलास?
इळे घेऊन गेलो मी पप्पा.
जाऊ डोंगराला.
डोंगराला काय काम नाही मला, तिकडे गवत कापायचं.
हो जाय की मग, तुला कोण अडवून धरायला लागली? आम्हाला तर नेऊन सोड तिथं डोंगराला. त्या बाबांनी इथं सोडले बाबा.
इथं खायला मेन इथं
कुठं? इथंच खायला मेन आहे म्हणा, आणि ते तिकडं घेऊन जातो संग.
तुला पप्पाचा एक फोटो दाखवू?
दाखव.
पप्पा काय वेगळ्या दिसायले तुला?
हा नाद करते का दिसायली त्या बाप, नाद करते का त्या बापाला म्हणले चला लपाछपी खेळू आहे की नाही.
हम्म बरं इकडं.
अरे देवा, तुम्ही मेहंदी लावली होय कशाला? तरी म्हणते मी काय बदल झालं तुम्हाला? काय मेहंदी लावायची गरज होती? आता काय पोरगा चिकन आहेत होय तुम्ही? हा अहो काळं खरकट जर दिसायला की तुम्ही हाय असंच भारी आहे, तसं नका काय बी लावू.
मेहंदी लावली मेहंदी.
कोणालाही पांढरे केस होत मालक.
हो झाले आता काय
ते कायला तडतड घ्यायला घ्यायला
काय बी असू दे.
तडतड नका घेऊ. ते आता डोंगराला गेले, त्यांना म्हणलं तुम्ही डोंगराला जायचं तिकडं.
ए, चल रे बाबा, तिच्या नको नादाला लागू, चल.
माहीत नादाला लागू नको म्हणते, कोणाच्या नादाला लागतात? सीताफळाने झाली बघा तुम्हाला.
ते बैल बघ, लय शहाणपणा करू नको.
तुम्ही बिले शानपणा कर नका. मी नसते बैल फिलं सांभाळा आले नाही मी.
Bye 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 bye.
Bye bye नाही काय नाही, मला यायचं तिकडं खाली. तुम्ही या मग वारी संगत त्या संगम ते सीताफळाच्या बुडातलं बघ ना, सीताफळ ते दिसते का ती पुढचं इकडे नाही का दिसायला? जा मग. ते नाहीत निवडले, राहू दे. सीताफळ खायचं का काय? मी बी येणार आहे तिकडं खाली. मला इकडे सोडून तुम्ही तिकडे गेलात वय. तुम्ही येणार का वरी? गाणं काढायचं इकडं या मग. संगीत या बाईला दिले तिथं सोडून तुझ्या बापाने. बायलाला बघ, मी चालले तुझ्या बापाकडं. पाईप ठेवून वर येतो म्हणले तर कमर वाजवायलास.
लय लागले गडा खायला हे गपाड गपाड. गुन्ह्या का पोट भरून आता दे बापा, मावळच तर पोट भरलं पाहिजे बघा. भरतं का सोन्या पोट? भरतंय पोट? खा चला तिकडं वरी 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 चला तिकडं चालले मी वरी. इकडं बी आहे बघा गवत चांगलं. खाली आहे पोरा इकडं. आवडी कुठे आहे? आवडीला चार वाजता सोडलंस होय? पाचला सोडायची होती आणि तुला दिल्यावर नाही दिल्यावर भाकर मग कसं होईन? आवडे आवडे हो नाहीत खात नाहीत खात. ये रे बाबा खालून तू संगीत. आव म्हण रे, आव म्हण रे बाबा, आव म्हण तुझ्या बापाला. आवडे इकडे गुन्ह्या सोन्या इकडे या रे, इकडे या या सोन्या ये गुन्ह्या इकडे चल. इकडे हाय मस्त, चल रे चल खाली या. दुसरं कोण होतं तुझ्यासोबत?
बाबा
कुठे गेला गोपाळ्या?
घरी
काय
घरी
तर ते सोन्या गुन्ह्या लागले तिथं चरायला. त्या बाप कुठे गेले दादा कशाला?
खाली गेले की नाही वरती कोण चांगली तिला
अरे मग कसलं दिसायला तळ, इथून तळ डायरेक्ट दिसायला. त्या दिवशी असं मला वाटलं फोटो काढलेला तो ह्याच्यामध्ये की लगेच जवळ तू असं पाठीमागच आहे का तळ? लयच भारी फोटो काढला होताच ना त्या दिवशी तो ते तिथं डोंगर उभं राहून.
कुठं कुठं पण
तो इकडे बरं मला तुला बोलायचं काहीतरी. आवडी नाही का आणलंस बघ बरं खा जगल्यात कशा तर कशा भारी वाटायला लागल्या त्या. आवडे इकडे ए पानचेट आहे इकडे बस इकडे बाबा बाबा. अरे मी पाहिले दुखायले रे गुडघे बाबा. बोलते ना मी तुझ्या संग काय बोलायचं तर. बस खाली बस खाली बस की खाली. तू सकाळ कवा उठायला लागलास
अकरा बाराला
का म्हण तेवढं उशीर वा उशीर?
झोप लागत झोप लागत.
हां आणि रात्री पबजी किती वाजेपर्यंत खेळायलास?
अहो अकरा
तुला सकाळ किती वाजता उठवायचं आहे सांग बरं तू?
सकाळी दहा नऊला
सकाळ कम दहा नऊला उठवायचे,
झोप होत नाही ना पूर्ण आहे का?
मग संध्याकाळी किती वाजता झोपावं लागते? किती वाजता झोपावं लागते संध्याकाळी?
अकरा ते बारा
दगड घे बरं जवळ माया.
ते आहे का मग मारते का मग?
मग किती वाजता तुला नीट राह नीट राहायचं का तुला?
मी काय केलं आहे का?
तुला नीट राहायचं का मला सांग बरं?
मी काय केलं सांगतो
त्या बापाला घेऊन का नाही जाईन मी, कुंकड बी निघून जाईन. तुमचं तुम्ही बघा मग कसं करायचं तर. चांगलं लेकरं म्हणता म्हणता चांगलं नमस्ता नमस्ता चांगलं हे करायला लागलात ते आवडी बघ खरपुडी जाईन कापसामध्ये तर बसन बडबड करते शेतकरी.
नाही काय करू शेतकरी, नाही काय करू शेतकरी.
हां आज कोणावर आहे? मंगळवार. हां, तुझ्या बापाचा मला तिथं रानात फोन आला आहे, तिथं जिमच्या तिथं.
हम्म.
मला म्हणते तर म्हणे संगीत काय उठला नाही अजून, आणि म्हैस बी घेऊन गेला नाही, आणि जनावरं बी तसेच आहेत घरी, आणि त्यांना चारा पाणी तर कसलाच नाही.
हम्म.
काय करायचे आपल्याला? कशाला पाळायचे जनावर सांग बरं? हां, त्या जनावराच्या जीवावर आपल्याला पोटाला पोटभर भेटत आहे खायला, आणि त्यांच्या जीवावर आपण आईसमध्ये झोपू शकतात, उठू शकतात, बसू शकतात, चार माणसात हिंडू शकतात. हां, आणि त्यांना जर उपाशी मारायचं म्हणल्यावर मग काय करायचं?
ते कुठं उपाशी मेले?
हा, उपाशी घरच्या बायलाला वैरण होती
हां, वैरण होती.
का? त्यांना पाणी कोणी पाजली?
भयानक
वैरण कोणी टाकली?
भयानक बघितलं म्हणून सांगितलं.
तुला काय माहिती? भयाला म्हणलं तर भया म्हणतोय संगीत ना. कुणाचे ऐकायचे, खरं धरायचे?
तर होती तेवढी वैरण मी टाकली होती.
त्या गुन्ह्या गेला बघ तिकडं, गुन्ह्यालाही चाबरा सोन्या.
सोन्या नाही खात कापूस, तो नाही खात कापूस,
सोन्या हां, कापूस खात नाही.
गुन्ह्या खाते कापूस म्हैस.
गुन्ह्या गेला इकडून येतोय आवडीकडे, इकडे इकडं गुन्ह्या आवडीला भेट द्यायला. तर सोन्या गेला तिकडं. सोन्या माघारी, सोन्या सोन्या तिकडं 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 चाललाय पलीकडं. सोन्या माघारी बेर चल, ये माघारी चल. परत बिन तुटला तोच काढला की वाटतं. ते तुटायचं आले बाबा तिकडं, बघ ना पलीकडं ते आले का तुटायलाच? हे चांगलं आहे, पण ते तुटत तुटत आले. बरं तुला काय विचारलंय म्या? तुला काय करायचं उद्यापासून?
झोपायला
लय मार खायची बरं का तू.
सांग की मग काय करू आहे का? काय करायचं विचारलं मग मी काय सांगू?
काय करायचं? लवकर उठायचं म्हणायचं, जनावर सांभाळायचं म्हणायचं, चांगलं राहायचं म्हणायचं.
जनावर काय लागतं सांभाळाय?
हां, मग इतक्या वेळेस आणलंस त्याला बारी लावायला लागलास, त्या पोराची बारी लावायची काय गरज आहे तुला? त्याची बराबरी कशी काय करायला लागलास तू भयाची?
कोणाची बराबरी? मी त्याची बराबरी करायला
म्हणलंच ना मग मग ती तीन दिवस ते गेला तर मी जाणार आहे, लय दिवस झालं मी चाललोय कामाला.
हो.
त्याला मोबाईल घ्यायला आणि मोबाईलचे पैसे भरायला आणि कोण भरणार आहे?
कोणत्या मोबाईलचे पैसे?
कोणच्या तुला माहीत नाही कोणच्या तर तुला माहीत नाही कोणच्या मोबाईलचे पैसे?
<laughs> नाही,
तुला माहीत नाही कोणच्या मोबाईलचे पैसे? मग इकडे एक हात धरलेला म्हणून तू नाटकं करू नको बरं का.
मी काय करायला आहे?
तुला माहीत नाही कोणच्या मोबाईलचे पैसे भरायचे तर?
मी नाहीत का भरली मग गाडी?
किती भरलीस तू?
किती भरली तुला नाही माहिती.
आज गाडीचा हप्ता चालूच आहे.
चालू आहे मग त्याला काय होतं?
काय होतंय म्हणजे ते फिटत का नाही तरी हप्ता दिलास ना मला काढून लगेच.
मग काय झालं?
काय झालं म्हणजे? हो का तुझ्याच कसं पंचटून बोलायला येऊ?
मग झाला वाप वाप तुला भरायचं काम आहे की आहे का तुला दिलं की
काय भरायचं काम आहे? कवर झोपायला काय रात्रभर पबजी खेळून कवर बी झोपाय?
हो खेळाय रे पबजी.
मी आठ दिवस झाले तुम्हाला म्हणले नाही, आज संध्याकाळी आता ध्यानात धरते तुम्हाला.
आ कधी कधी खेळ.